अभी कहाँ गए वो लोग आपको मारे वाले?
ट्रेन में
क्या हुआ
भाई साहब, क्या हुआ?
मुझे कुछ नहीं मालूम।
किसको मालूम?
मुझे बस उठाया और मारने चालू कर दिया।
कौन कौन था?
दोनों थे।
अभी आप आगे जा रहे हैं साहब?
कहाँ चढ़ा आप लोग?
कौन चढ़े थे पता नहीं, झगड़े कर रहे थे तो मैंने बोला भाई क्यों मार रहे, क्या वजह है, मार रहे थे। यहाँ से उठा के डब्बे में से आके मार दिया। हाँ, बाहर पूछो आप, किसी भी पूछ सकते हो।
हा सोशल मीडियावर आपला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, काकीनाडा शिर्डी एक्सप्रेसमध्ये आपल्याला मारहाण झालेली आहे. काय नेमकं का कशामुळे मारहाण झाली आहे, काय सांगाल?
माझं नाव आहे इम्रान बाबू सय्यद, मी राहणार लातूरचा आहे. मी हैदराबादला गेलो होतो. माझा इतरचा व्यवसाय आहे, इतरचा माल आणण्यासाठी मी 9 तारखेला गेलो होतो. सकाळी 8 तारखेला रात्री निघालो इथून आणि 9 तारखेला सकाळी तिथं पोहोचलो. माझं काम झाल्यानंतर मी तिथून 4 वाजता निघालो. काकीनाडा शिर्डी एक एक्सप्रेस ट्रेन होती, त्याच्यामध्ये मी बसलो. त्यानंतर मी जनरल डब्याचं तिकीट घेतलं, जनरल डब्यामध्ये बसून निघालो. त्यानंतर कोण अजून दुसरा माणूस होता, ती मुस्लिम जातचं, आमच्या जातीचंच होतं. ती जो AC डब्यामध्ये घुसला. AC डब्यामध्ये घुसल्यानंतर ती ट्रेन गाडी जो आहे
कर्मचारी.
हाफिजपेठवर थांबली गाडी. हाफिजपेठवर थांबल्यानंतर ती जो माणूस AC डब्यामध्ये घुसला होता ते उतरून जनरल डब्यामध्ये आला. मग जनरल डब्यामध्ये ती ट्रेन रेलचे जो कर्मचारी लोक होते ती जनरल डब्यामध्ये आले आणि त्यांच्यासमोर मारहाण सुरू केली. मारहाण सुरू केल्यानंतर मी मध्ये गेलो सोडवण्यासाठी की हे असं भांडण का करत आहोत तुम्ही. तर ते त्या कर्मचारी लोकांनी जो काय केले, त्यांना सोडले आणि माझी दाढी वडून मला मारले. ट्रेनच्या बाहेर ढकलून तिथं बी मला खूप मारहाण केली माझ्यासोबत. आता माझं फक्त एवढं म्हणणं आहे की माझ्यासोबत जी झालेलं आहे त्याचा फक्त मला जी
न्याय.
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. आणि मी तक्रार केली आहे नामपल्ली रेल्वे स्टेशनवर.
कोणत्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल?
त्याची FIRची कॉपी मला अजून भेटली नाही. ऑनलाईन केस जी आहे दर्ज झालेला आहे. त्याची अगर ऑनलाईन कॉपी घ्यायची असेल तर ते पोलीसवाले म्हणले की ऑनलाईन काढून घ्या. तो आता माझं म्हणणं एवढंच आहे, मला फक्त न्याय पाहिजे. आणि ह्याच्यानंतर कोणसे बी दाढी टोपीवाले जो बी माणूस आहे त्याच्या सोबत
चुकीच्या पद्धतीने.
प्रकार.
असले काम होऊ नये, ही मारहाण होऊ नये त्याच्यासोबत. बस माझं म्हणणं एवढं आहे.